बघा तुमची चूक झाली काहीतरी, पळा मी म्हणलं होतं. बघा आताच कोणाचं काय राहिलं का?
अठ्ठेचाळीस दिवस
नाही पाठीमाग तिकडे आवाज जाते की बघालो. बाबू लय ऊस आहे देवा.
नाही, पण आता किती बेजारी आली ते चढायला चढू शकतात, उतरायला.
ते किती बकुळ गावं दिसायत बघा, मोजताय ना तेवढे बकुळ गावं दिसायत. कमाल आहे, लय बकुळ गावं दिसायत इथून. एवढे बकुळ गाव म्हणजे काय उलीस झाले काय? किती असेल याची उंची अंदाजे सतराशे. त्याची उंची किती आहे हो? शंभर नाही हो, जास्त असेल. सत्तावीस.
रुद्रपूरचं झालं हा, दुसरं रुद्रपूरवर घेऊन यायचं नाही आता. हा, आयर्नवर ह्याच्यावर त्याच्यावर ध्यान लावायचं. तिकडे तिकडे हो, यायचं आहे का? पुढे जाऊन आणा. त्या बाया पुन्हा म्हणतात
बळीरामांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळेस.
बापू.
कोणाला तर या गडावर आणा. सगळे
सुवैनी आल्या का हो? सुवैनी हाय खाली का? वा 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 वा.
अभिनंदन, पहिला नंबर,
मी म्हणलं मागं राहिल्या काय की. बाबा बाबा तुम्ही तर गाडीच गाठली या.
पहिला नंबर.
मी म्हणलं गाडीत झोप झाली काय की दादाची? दादा तर इथे येऊन बसले थंड हवेच्या ठिकाणी महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
किती बकळ गावात दिसत बघा की तू.
जिरडगाव ते आहे बघ, ते आपल्या पदयात्रेतले लोक होते.
असं.
चला चला सुरेदा, चला बरं. चला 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 चला.
आपल्याला लय लांब जायचंय का?
शिवाजी सारखा पुत्र, जिजाऊ सारखी माता तुमच्या करिता.
हा, ऐकायला ये.
दरवर्षीच कारक्रम देवाला देऊन आणि यावर्षी ठेवून चालू.